सकल धनगर जमात महाराष्ट्र राज्याच्या वतीने पंढरपूर, लातूर, नेवासा, पुणे या ठिकाणी धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे आरक्षण अंमलबजावणी व्हावी व धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे दाखले देण्याचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने काढावा या मागणीसाठी धनगर समाज बांधव उपोषणाला बसले आहेत. परंतु राज्य सरकारने कोणतीही दखल घेतली नाही. यामुळे धनगर समाजाने प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात व गावागावांत आक्रमक पवित्रा घेतला आहे. याच अनुषंगाने संगमनेर तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी या समनापूर गावातील कोल्हार घोटी महामार्गावर मेंढ्यासह रास्ता रोको आंदोलन करत निदर्शने केली आहेत. हा रास्ता रोको संपूर्ण महाराष्ट्र राज्यात एकाच वेळी सुरू झाला. या आंदोलनात धनगर समाज बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. धनगर जमात ही महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या मेंढपाळ व पशुपालन व्यवसाय भटकंती करून करत आहेत. 1956 साली अनुसूचित जाती जमातीच्या यादीत धनगड असा उल्लेख आहे, मात्र धनगड ही जमात अस्तित्वात नाही हे सिद्ध झाले असून जी काही जमात आहे ती धनगरच आहे हेही सिद्ध झाले आहे. आजवर ही चूक दुरुस्त करण्यासाठी कोणत्याही सरकारने पुढाकार घेतला नाही. यामुळे धनगर जमातीला हक्काच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित राहावे लागले आहे. या कारणांमुळे धनगर समाज बांधवांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन करत निदर्शने केली आहेत.
आज आपण या समनापूर या नगरीमध्ये आज आपले 14-15 दिवस झाले आपले काही बांधव हे पंढरपूर येथे उपोषणाला बसलेले आहेत. परंतु 15 दिवस होऊनही सरकारने जो काही आपला जो जुना जो मुद्दा आहे, जो आपला आरक्षणाचा जो धनगर आणि धनगर एकच आहे किंवा आम्हाला एसटीचं आरक्षण द्या, हा जो जुना मागणी आहे ते प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आपले बांधव 15 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. परंतु सरकारने अद्याप तो काय तो प्रश्न सोडवलेला नाही किंवा त्यांना जो काय ठोस असा जो काय आपल्याला शब्द पाहिजे तो दिलेला नाही. त्यांच्या समर्थनार्थ आपण या ठिकाणी कोल्हार घोटी रस्ता रोको करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. बांधवांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न माझ्या जन्माच्या आधीपासून म्हणजे जवळजवळ भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. आपल्या महाराष्ट्राची जेव्हा स्थापना झाली किंवा आपल्या भारताचं जेव्हा कॉन्स्टिट्यूशन जेव्हा अंमलात आलं, ते कॉन्स्टिट्यूशन अंमलात आल्यानंतर राज्यघटनेमध्ये 36व्या नंबरवर धनगर असा धनगरांना एसटीचं आरक्षण दिलेलं आहे 36व्या अनुसूचीला. आता बंधूंनो, या ठिकाणी बघितलं तर 1990 पर्यंत आपण
आपल्या धनगर समाजाच्या शेड्यूल ट्राईब्समध्ये म्हणजे ST मध्ये समावेश होण्यासाठी गेल्या 18 दिवसापासून आपल्या महाराष्ट्रातील सहा बांधव हे पंढरपूरला आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 23 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन हे प्रत्येक तालुका लेवलला या ठिकाणी चालू आहे. प्रथमतः मी आपल्या सर्व धनगर बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अतिशय अल्प अशा कालावधीमध्ये परवा संध्याकाळी आपण सर्वांना निरोप दिले आणि मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल संगमनेर तालुक्यातील सर्व धनगर बांधवांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या 10 वर्षापूर्वी म्हणजे 2014 साली आपण सर्वजण मोठ्या संख्येने बारामती येथे आंदोलनाला बसलो होतो आणि त्यामध्ये आपल्याला माहीत आहे की त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या धनगर समाजाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. त्यांच्या समवेत आदरणीय पंकजाताई मुंडे सुद्धा त्यावेळेस उपस्थित होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी आरक्षण हे 100% मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु बांधवांनो, संपूर्ण जवळजवळ तेव्हापासून आज 10 वर्ष पूर्ण झाले आहे, परंतु आपल्याला अद्यापपर्यंत आरक्षणाचा कोणताही फायदा या ठिकाणी झालेला नाही. गेल्या 2-3 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या आरक्षणासाठी काही योजना त्या ठिकाणी जाहीर केल्या, परंतु त्याचाही फायदा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा फायदा झाला नाही. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी पंढरपूर.